खजिना म्हटल्यावर तुमचेही डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाहीत. अलीकडे खजिना कुठे सापडतो का? सहसा नाही. पण वृंदावनातल्या प्रसिद्ध बांकेबिहारी मंदिर मंदिराच्या तळघरात चक्क खजिना सापडलाय. तब्बल एकशे साठ वर्षांनी हा खजिना तळघरातून बाहेर काढण्यात आलाय. पाहूया त्याच संदर्भातला हा एक महत्त्वाचा रिपोर्ट.
वृंदावनमधल्या जगप्रसिद्ध बांके बिहारी मंदिराचा खजिना तब्बल चोपन्न वर्षांनंतर उघडण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या उच्चाधिकार समितीच्या आदेशानुसार शेकडो वर्षांपूर्वीचा हा खजिना यापूर्वी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये उघडण्यात आला होता. धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर कडक सुरक्षा व्यवस्थेत ही ऐतिहासिक प्रक्रिया पार पडली आणि दुसऱ्या दिवशीही तपासणीचं काम सुरूच होतं. या उच्चाधिकार समितीच्या उपस्थितीत झालेल्या तपासणीत अनेक जुन्या आणि दुर्मिळ वस्तू सापडल्यात. खोलीमध्ये मोठा कलश आणि दोन रहस्यमय तिजोऱ्या. एका तिजोरीत तांब्याची दोन दुर्मिळ नाणी, दुसऱ्या तिजोरीत चांदीच्या तीन तर एक सोन्याची छडी. छडीची लांबी चार पूर्णांक तीस फूट. पहिल्या दिवशी पाहणीमध्ये लाकडी सिंहासन, काही भांडी आणि पेट्या सापडल्या. खोलीच्या एका कोपऱ्यात तीन मोठे कलश आढळले. कलशांमध्ये पूर्वी मौल्यवान चांदी किंवा सोने ठेवलं असावं अशी शक्यता आहे. खजिन्याच्या खोलीखाली आणखी एक तळघर, खाली जाण्यासाठी पायऱ्या आढळल्या. चिखलामुळे उच्चाधिकार समिती पथकाला वीस फूट खाली उतरण्यास अडथळा आला. मंदिराचे सेवक आणि समिती सदस्य शैलेंद्र गोस्वामी यांनी ही सगळी माहिती दिली. तसंच या खजिन्याचं व्हिडिओ चित्रीकरणही करण्यात आलंय. मंदिराच्या कॉरिडॉर प्रकल्पामुळे चोपन्न वर्षांनी खजिना उघडण्याची वेळ आली. बांके बिहारी मंदिरामध्ये भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी गर्दी व्यवस्थापनात सुधारण्यासाठी कॉरिडॉर प्रकल्प तयार होतोय. कॉरिडॉर प्रकल्पाची योजना तयार करण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. प्रकल्पाच्या अनुषंगानं मंदिराच्या मालमत्तेचं आणि खजिन्याचं ऑडिट आवश्यक आहे. याचसाठी तोशखाना उघडण्यात आला. आता खजिन्यात जे सापडलं त्याहून अधिक तळघरात सापडण्याची शक्यता आहे. खजिन्याच्या खोलीतील तळघराचं रहस्य अजूनही कायम आहे. आता ते पुढील तपासणीत उघडलं जाण्याची शक्यता आहे. श्रद्धा शिर्के, pudhari news.